कालचा जो निकाल आहे तो जो निकाल आहे तो लोकशाहीच्या बाजूने जो आहे तो त्या ठिकाणी अध्यक्ष मोदयांनी त्या ठिकाणी दिला आणि मला वाटतं पार्टी जी आहे ही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी जी आहे ती त्या ठिकाणी नाही पार्टी जी आहे हे पार्टी मधले जे पदाधिकारी आहे जे कार्यकर्ते आहेत जे आमदार आहेत जे खासदार आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जी आहे ती पार्टी जी आहे ती पुढे जात असते पक्ष जो आहे तो पुढे जात असतो पक्षामध्ये फक्त एकाने ठरवलं की बाबा हे असं करायचं तर तसं काय गोष्टी होत नसतात आणि काल मला वाटतं अध्यक्ष मोदयांनी सगळ्या गोष्टी ज्या आहेत पार्टीची घटना जी आहे पक्षाची घटना कशा प्रकारे बदलण्यात आली त्या ठिकाणी इलिगल पद्धतीने आणि ती जी आहे घटना जी बदलल्यानंतर जी आहे ती इलेक्शन कमिशनकडेही ती घटना जी आहे ती सुपूर्द केली नाही मग ह्या ज्या गोष्टी सगळ्या आहेत या गोष्टींवरती ज्या आहेत मला वाटतं काल अध्यक्ष मोदयांनी सविस्तर जे आहे ते आपल्या सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं काम करतात निकाल गेल्यामुळे शंभर टक्के जे आहे त्यांना दुसऱ्या गोष्टीला म्हणजे सकाळी उठल्यानंतर ते रात्री झोपेपर्यंत त्यांना शिंदेसाहेबच त्या ठिकाणी दिसतात आणि आज काय होते बघा आज इतक्या दीड वर्षामध्ये दीड वर्ष झाला निकाल देऊन दीड वर्ष झाला हे सरकार येऊन हे सरकार जेव्हापासून आलेलं आहे मुख्यमंत्री मोदय हो एकनाथ शिंदे साहेब जेव्हापासून झालेले ते ज्या प्रकारे काम करतायत महाराष्ट्रभर त्याला प्रेरित होऊन जे आहे हे वेगवेगळ्या जिल्ह्यातले जे आहे ते पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील हे सगळे प्रवेश करतायत रोज हे त्यांचं मोठं अपयश आहे उभाटाच आहे की त्यांना जे आहे लोक जे प्रवेश करतायत परवा जिल्हा प्रमुख बीडचे अनिल जगताप ही जे आहे हे मोठ्या संख्येमध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर प्रवेश केला त्या ठिकाणी आणि असे येणाऱ्या काळामध्ये अजून जिल्हा प्रमुख असतील अजून कार्यकर्ते असतील नगरसेवक असतील आता तर मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे ही त्यांची हदबलता जी आहे हे फ्रस्ट्रेशन जे आहे की आज आम्हाला सोडून जे आहे सगळे लोक चाललेत हे का चाललेत कारण की आपण जी भूमिका घेतली दोन हजार एकोणीस मध्ये हिंदुत्व सोडण्याची आणि हिंदुत्व विरोधी पक्षांबरोबर जाऊन बसण्याची हा त्याचा परिणाम जो आहे तो या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी भोगायला मिळतोय आता त्याला भोगल्याशिवाय तुम्हाला दुसरा काही पर्याय नाही आहे तर फ्रस्ट्रेशन जे आहे दिवसेंदिवस जे आहे ते वाढत जाणार आहे त्या ठिकाणी काल पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की कशा प्रकारे जे आहे यांनी घटनेमध्ये बदल असेल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं त्या ठिकाणी अध्यक्ष मोदयांनी निकाल जो आहे हा शिवसैनिकांच्या बाजूने दिलेला आहे बाळासाहेबांच्या विचाराच्या बाजूने आहे आणि बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडलेले त्यांनी आता दुसऱ्या कुठल्या गोष्टी बोलण्याचा अधिकार त्यांना राहिलेला नाही